हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत हॉबीज आणि ट्रॅव्हल याबद्दल स्वतःबद्दल बोलायचं आहे. म्हणजे बोलायचं आहे हॉबीजबद्दल, बोलायचं आहे ट्रॅव्हल म्हणजे प्रवासाबद्दल, पण आपल्या स्वतःबद्दल. असे आपण बघूया वाक्य, नवे शब्द, सगळं काही आपण त्याबद्दल बोलूया आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरंच शेवटपर्यंत बरेच नवे शब्द, बरीच नवी वाक्य, बऱ्याच नव्या आयडियाज तुम्हाला कळतील आणि खूप उपयोगाला येईल, कारण हे कॉमन अगदी रोज बोलण्याचे गोष्टी आहेत सगळ्या आणि त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. करते मी सुरुवात. मायसेल्फ म्हणजेच मी स्वतः बोलते, मी स्वतःबद्दलच, फक्त हॉबीजबद्दल सांगते आणि ह्या साईडला ट्रॅव्हल म्हणजे प्रवासाबद्दल सांगते. असं ते मी दोन भाग करून केलं आहे. पहिलं हॉबीजचा अर्थ मराठीत छंद. आता आपले छंद बरेच असतात आणि आपण मराठीत सर्रास सांगत असतो, मला हे आवडतं, ते आवडतं, अमुक तमुक. इंग्लिशमध्ये बोलताना अडखळायला होऊ शकतं, त्यासाठी ही वाक्य सोपी आहेत, सहज पाठ करा, परत परत ऐका व्हिडिओज माझे आणि म्हणत राहा, बोलत राहा, सहज जमणार आहे. I like to swim. कोणाला जर पोहायला आवडत असेल तर आवडणं म्हणून लाईक, स्विम म्हणजे पोहणं. सोपं वाक्य झालं. आय म्हणजे मी, I like to swim, मला पोहायला आवडतं. I like to swim, मला पोहायला आवडतं. I love dancing. खूप आवडत असेल तर I love dancing. Dancing म्हणजे डान्स करणं, नृत्य करणं. लव म्हणजे खूप आवडतं मला नृत्य करायला. I love dancing. एक गोष्ट जोडीला मी tips सांगते ॲज युजल, जोडीला सांगते म्हणून व्हिडिओ शेवटच्या वाक्यापर्यंत नक्की पहा. इथे मी कसं म्हटलं, I like subject झाला, लाईक क्रियापद झालं, टू स्विम, टू घालून स्विम लिहिलं, बरोबर. खाली कसं म्हटलं, आय म्हणजे सब्जेक्ट झाला कर्ता, लव म्हणजे क्रियापद झालं, पण पुढे लिहिलं डान्सिंग. मग I N G लावल्यावर आधीचा टू नाही लावला मी, डान्सला I N G लावलं. फरक आहे, दोन्ही करेक्ट आहे, तुम्ही कसंही म्हणू शकता. बरं कसं म्हणू शकता, I like swimming instead of to swim तुम्ही म्हणू शकता I like swimming, किंवा खालच्या वाक्यात I love डान्सिंगच्या ऐवजी I love to dance असंही म्हणू शकता. दोन्ही प्रकार करेक्ट आहेत. ओके, आता पुढचं माय हॉबीज आर, हे तर सरळ सरळ स्ट्रेट फॉरवर्ड वाक्य आहे. माय हॉबीज आर, माझ्या हॉबीज, माझे छंद अमुक अमुक आहेत. अनेक असले, एकापेक्षा जास्त असले की आर म्हणायचं, एकच कुठचा तरी सांगायचं असेल तर आपण इज म्हणायचं. ते मी इजवाला पाठोपाठ सांगते, आधी हे वाचते लिहिलेलं. My hobbies are reading and shopping. माझ्या हॉबीज म्हणजे छंद आहेत रीडिंग वाचन, शॉपिंग शॉपिंग करणं, खरेदी करणं. ओके, हे माझे छंद आहेत. दोन आहेत म्हणून हॉबीज केलं अनेक वचन. अनेक वचन असल्यामुळे आर घेतला क्रियापद म्हणून आणि दोन छंद लिहिले. याऐवजी एकच जर छंद आपल्याला म्हणायचा असेल की माझा एकच छंद आहे असं जर असेल तर आपण कसं म्हणू, माय हॉबी, नुसतं हॉबी.
H O double B Y, single hobby. Hobbies अनेक वचन आहे, सिंगल त्याचं H O double B Y, hobby एक वचन. माय हॉबी सिंगल लिहिलं तर आरच्या ऐवजी इज लिहायचं. माझी हॉबी आहे, माझा छंद आहे. माय हॉबी is shopping. फक्त खरेदी करणं हा माझा छंद आहे असं जर मला म्हणायचं असेल, माय हॉबी is shopping, माझा छंद शॉपिंग, खरेदी करणं. Okay, next one, my passion is drawing and painting. आता पॅशन हा वेगळा शब्द. पॅशन म्हणजे अगदी आतून मनापासून प्रचंड जे आवडतं ते असतं पॅशन. आणि म्हणून my passion is drawing and painting. Draw करणं, चित्र काढणं, पेंट करणं, रंगवणं चित्र. हां, म्हणून हे पण वाक्य my passion is drawing and painting. आता इथे is single का? ड्रॉइंग पेंटिंग एकच आहे, चित्र काढणंच येते आणि रंगवणं आहे, एकच येते, म्हणून तिथे इज लिहिलं आहे. Okay, I love to go on a long drive. I love मला खूप आवडतं, टू गो जायला, on a long drive, long म्हणजे लांबचा, ड्राईव्ह म्हणजे ड्राईव्ह, कार ड्रायव्हिंग करत जाणं, त्याला आपण ड्राईव्ह म्हणतो. म्हणजे लांब गाडी घेऊन जर कुणी गेलं तर त्याला म्हणतात लाँग ड्राईव्ह. तसं I love to go on a long drive, मला खूप लांब लांब गाडी चालवायला आवडते. किंवा गाडी कोणतरी चालवतं आहे आणि मी बसले असंही कसंही धरू शकतो आपण हां ते दोन्ही प्रकारे. पण गाडीतून लांब जाणं फोर व्हीलरमधून अशा अर्थी असतं. Even two wheeler is also okay. हां, next one, I like to keep my home neat and tidy. आता काही जणांचा हाही छंद असूच शकतो की स्वतःचं घर अगदी चकचकीत स्वच्छ ठेवणं. हा छंद जर असेल तुमचा तर तुम्ही कसं म्हणू शकाल? I like आवडतं, लाईक म्हणजे टू कीप ठेवायला, माय होम माझं घर, नीट नीट व्यवस्थित, नीट नेटकं, नीट नेटकं म्हणजेच नीट, अँड टायडी, टायडी स्वच्छ, क्लीन अशा अर्थी tidy. I like to keep my home neat and tidy. मला माझं होम, माझं घर नीटनेटकं आणि स्वच्छ ठेवायला आवडतं. I prepare delicious dishes and serve them to others. आता अजून मग काय आवडू शकतं तर मला छान छान डिशेस बनवायला आवडतात आणि सर्व देम टू अदर्स, दुसऱ्यांना वाढायला आवडतं. कसं म्हणतो आपण? आय म्हणजे झालं कर्ता, मी, प्रिपेअर बनवणं क्रियापद, डिलिशियस छान छान चविष्ट, डिशेस वेगवेगळे पदार्थ, अँड सर्व, सर्व करणं म्हणजे वाढणं दुसऱ्यांना, सर्व देम, देम म्हणजे डिशेसना, त्या पदार्थ माझे वाढायला, टू अदर्स दुसऱ्यांना, दुसऱ्यांना आग्रह करून वाढायला मला आवडतं. हेही आवडू शकतं. म्हणून ते वाक्य I prepare delicious dishes, मी छान छान पदार्थ बनवते, and serve them to others, आणि दुसऱ्यांना वाढते. ओके, ही सुद्धा हॉबी, छंद असूच शकतो. हे झालं हॉबीजबद्दल, छंदांबद्दल. अजून खूप काही वाक्य बनवता येतील, तुम्ही प्रयत्न करा. At least I like dash, I love dash, my hobbies are dash. तुमचं काय असेल ते तुम्ही भरा आणि लिहा आणि मोठ्यांदा बोला, म्हणजेच सराव होईल आणि छान बोलाल. आता आपण बघूया प्रवासाबद्दल. ट्रॅव्हल म्हणजे प्रवास. I sometimes go to my native place. I म्हणजे मी परत, समटाईम्स कधीतरी, हां कधी कधी, गो जाणे, टू माय, माय म्हणजे माझं, नेटिव्ह प्लेस म्हणजे माझं जन्मस्थान, जिथे कुठे मी माझं गाव म्हणजे ओरिजिनल जे आपलं गाव असतं ते गाव, त्याला म्हणतात नेटिव्ह प्लेस. म्हणून I sometimes go to my native place, मी माझ्या मूळ गावी जाते किंवा जातो. ओके, हे सगळं ट्रॅव्हलच्या अंडर, हां प्रवासाच्या under. I like to travel to far off places. I like मला आवडतं, टू ट्रॅव्हल प्रवास करायला, to far off, far off म्हणजे खूप लांबच्या लांबच्या, प्लेसेस म्हणजे ठिकाणं, खूप लांबच्या लांबच्या ठिकाणी मला प्रवास करायला आवडतो. एव्हरी इयर प्रत्येक वर्षी, I visit me visit करते, भेट देते, वन न्यू सिटी एक नवी सिटी, सिटी म्हणजे शहर, एका नव्या शहराला, किंवा ऑर, ऑर म्हणजे किंवा, कंट्री देश. काही जणं फॉरेनला पण जातात वरचेवर दरवर्षी एकदा. तर प्रत्येक देशाला, प्रत्येक असं नाही, कुठच्या तरी एका नव्या देशाला किंवा नव्या शहराला भेट द्यायला मला आवडतं, प्रत्येक वर्षी मी जाते. परत वाचते एकदा. Every year I visit one new city or country. प्रत्येक वर्षी मी एका नव्या शहराला किंवा नव्या कंट्रीला, देशाला भेट देते किंवा देतो. I love explo exploring new places. I love मला खूप आवडतं, एक्सप्लोअर करणं, एक्सप्लोरिंग म्हणजे त्याबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवणं, न्यू प्लेसेस नवी नवी ठिकाणं, नव्या नव्या ठिकाणांबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवायला मला आवडते. I like to travel. I like मला आवडतं, टू ट्रॅव्हल प्रवास करायला. I like to travel मला प्रवास करायला आवडतं. I go to villages often. एवढं आधी बघूया. I go म्हणजे मी जाते, टू व्हिलेजेस गावात, खेडेगावात, ऑफन वरचेवर, ऑफन म्हणजे वरचेवर, मी वरचेवर खेडेगावात किंवा गावांमध्ये जाते.
सिन्स कारण, सिन्स कारण. विलेजेस आर, विलेजेस किंवा गावं कशी आहेत? पोल्युशन फ्री, पोल्युशन म्हणजे प्रदूषण, फ्री म्हणजे मुक्त, प्रदूषणापासून मुक्त आहेत. अँड म्हणजे आणि, क्लोज टू नेचर, नेचर म्हणजे निसर्ग, निसर्गाच्या जवळ आहेत. पूर्ण बघूया. I go to villages often since villages are pollution free and close to nature. मी बरेचदा गावांमध्ये जाते कारण गावं प्रदूषणमुक्त आणि निसर्गाच्या जवळ असतात. असा अर्थ पूर्ण वाक्याचा. आता पुढचं, I hope that I will go on a Europe tour. I hope मला आशा आहे, मी आशा करते किंवा करतो. That I will go मी जाईन भविष्यात, I will go मी जाईन, ऑन अ युरोप टूर युरोपच्या टूरवर, युरोपला मी जाईन. ऑन अ युरोप टूर मी जाईन अशी मी आशा करते किंवा आशा करतो. I feel excited to wander in forest. I feel excited, feel म्हणजे वाटणे, एक्सायटेड म्हणजे खूप उत्साहित वाटतं मला, एक्साईट उत्साहित होणं. I feel excited मला खूप उत्साहित वाटतं. टू वॉन्डर, वॉन्डर म्हणजे भटकणं, वॉन्डर भटकणं. इन फॉरेस्ट जंगलांमध्ये भटकायला मला खूप आवडतं, असा अर्थ झाला या वाक्याचा. आणि शेवटचं वाक्य आजचं, I enjoy travelling a lot. I enjoy खूप मजा, ट्रॅव्हलिंग प्रवास, अ लॉट खूप, म्हणून प्रवास करणं मी खूप एन्जॉय करते. मला प्रवास करायला खूप मजा येते किंवा मला प्रवास करायला खूप आवडतं अशा अर्थी मजा येते. ही झाली आजची ट्रॅव्हलबद्दलची वाक्य. आता मी सगळी वाक्य नुसती एकदा वाचते, मराठी अर्थ त्या वाक्याचा जोडीला सांगते आणि मग मी आज थांबते. हॉबीज छंद. I like to swim, मला पोहायला आवडतं. I love dancing, मला नृत्य खूप आवडतं. My hobbies are reading and shopping. माझे छंद आहेत वाचन आणि खरेदी. खरेदी करणं आणि वाचन करणं हे माझे छंद आहेत. हॉबीज अनेक वचन, सिंगल एक वचन hobby. My passion is drawing and painting. मला प्रचंड आवडतं अशी गोष्ट ड्रॉइंग आणि पेंटिंग, चित्र काढणं आणि रंगवणं. I love to go on a long drive. I love to go on a long drive. खूप लांब गाडीतून जायला मला खूप आवडतं. I like to keep my home neat and tidy. I like to keep my home neat and tidy. मला माझं घर नीटनेटकं आणि स्वच्छ ठेवायला आवडतं.
I prepare delicious dishes and serve them to others. I prepare delicious dishes and serve them to others. मी छान छान पदार्थ बनवते आणि दुसऱ्यांना वाढते. हे झालं हॉबीज किंवा छंदांबद्दल. आपण बोलतोय मायसेल्फ म्हणजे स्वतःबद्दल. आता बघूया ट्रॅव्हल किंवा प्रवास या बाबतीत माझी स्वतःची काय असतील, काय वाक्य मला बनवता येतील, बोलता येतील त्याबद्दल. I sometimes go to my native place. कधीकधी मी माझ्या मूळ गावी जाते किंवा जातो. I like to travel to far off places. मला खूप लांब लांबच्या ठिकाणी प्रवास करायला आवडतं. Every year I visit one new city or country. प्रत्येक वर्षी मी एखाद्या नव्या शहराला किंवा देशाला भेट देते किंवा देतो. I love explo exploring new places. मला नव्या नव्या ठिकाणांबद्दल माहिती मिळवायला खूप आवडते. I like to travel. मला प्रवास करायला आवडतो. I go to villages often since villages are pollution free and close to nature. I go to villages often since villages are pollution free and close to nature. मी बरेचदा गावांमध्ये जातो किंवा जाते कारण गावं प्रदूषणमुक्त आणि निसर्गाच्या जवळ असतात. I hope that I will go on a Europe tour. I hope that I will go on a Europe tour. मी आशा करते किंवा मी आशा करतो की मी युरोप टूरला जाईन. I feel excited to wander in forest. I feel excited to wander in forest. मला खूप उत्साहित वाटतं फॉरेस्ट म्हणजे जंगलांमध्ये फिरायला. I enjoy travelling a lot. I enjoy travelling a lot. प्रवास करायला मला खूप मजा येते. झाली आजची वाक्य स्वतःबद्दलचीच पण छंद आणि प्रवासाबद्दल. Thank you very much for watching this video today. Bye.